जय हरी माऊली. आज आपण आपला राजुरी हा इथला मुक्काम पूर्ण करून आपण आता पुढच्या श्रीरामपूर मार्गे बेलापूर येथे, बेलापूरच्या पुढे एक बन आहे, म्हणजे एक आश्रम आहे, तर त्या आश्रमामध्ये आपण मुक्कामासाठी जात आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे आपले विश्वस्त आहे, या विश्वस्तांनी जी आपली वारकऱ्यांची जी सोय केलेली आहे, ती अतिशय सुंदर अशा पद्धतीची सोय या ठिकाणी आम्हाला रात्री झोपण्यासाठी खोल्या वगैरे देऊन यांनी फारच चांगल्या आणि उत्तम पद्धतीने आपल्या वारकऱ्यांचं स्वागत त्या ठिकाणी त्यांनी केलं. आणि आता आपण इथं त्यांच्याच घरामध्ये सकाळी भजनाचा कार्यक्रम आपला जो आहे नित्यक्रम भजनाचा कार्यक्रम आपण त्यांच्या घरामध्ये आता घेत आहोत. आणि इथून पुढे आपण आता आपल्या पुढच्या मार्गासाठी मार्गक्रमण करत आहोत. तर सगळे वारकरी जे आहे अतिशय आनंदाने आणि उत्साहाने आपण पुढे विठुरायाच्या भेटीसाठी जात आहोत. धन्यवाद. माऊली, आज आपल्या दिंडीचा पाचवा दिवस आहे आणि राजुरी या गावातून आपण आता इथून प्रस्थान करत आहोत. तर वातावरण जर बघितलं तर खूप चांगल्या प्रकारे पाऊस या ठिकाणी चालू आहे, पण वारकरी आमचे बघा रेनकोट घेऊन पॅक एकदम. हा, आणि विठुरायाला भेटण्यासाठी सगळे आतुर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इतका पाऊस चालू असताना देखील हे पुढे जाणारच. पुढे जाणार ना? कोणाला भेटायला? हा, तर हे सगळे वारकरी जे आहेत आता इथून इतक्यातच प्रस्ताव करत आहेत. आणि सध्या इथे आमच्या नाश्त्याची व्यवस्था आहे, तर नाश्ता करण्यासाठी सगळे आम्ही थांबलो. तसंच पाऊस आता चालू झालाच आहे, तर तुम्हाला पावसामध्ये देखील आम्ही कळवूच की पाऊस कशा पद्धतीने, वातावरण जरी खराब असलं तरी वारकरी हा एक निश्चयाने आणि ठामपणे विठुरायाला भेटण्यासाठी पुढे जातच असतो. जय हरी.
अरे,
किती वारी आहे माऊली तुमची?
आली 23 आहे.
23वी वारी आहे. काय अनुभव आहे तुमचा वारीचा?
अनुभव काय, भरपूर अनुभव आहे.
हा, काय सांगा ना एखादा अनुभव, चांगला अनुभव सांगा वारीचा.
देवाचे नाम ऐकायला भेटतात.
हा.
व्यवस्थित माणसाचं थोडंसं बाहेरचा विचार ऐकायला भेटतात, कोणाचे विचार कसे, कोणाचे कसे.
हा. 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 बर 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 बर. अजून अजून काय वाटतं वारीबद्दल?
अजून अजून वारीबद्दल काय, वारीमध्ये खूप आनंद येतो, आनंद.
हा हा हा.
असा आनंद घ्यावा वाटतो वारीत येऊन.
बर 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 बर.
एक महिना वारी पुढे तोच आम्हाला अशी हुरहुर सुटती.
हा. हा. हा.
कधी जाईल वारी, कधी जाईल.
बर बर बर.
हे आवरायचं, ते आवरायचं, वारीला जायला कपडे घ्या नवे.
हा. अच्छा.
हा.
आणि का हो, एखादा चांगला अनुभव सांगा ना तुमचा वारीमधला, का या अनुभवाने मला एकदम छान वाटलं बा आतापर्यंत.
हो, मला म्हणजे छान नाही, मला खूप हे झालेलं आहे.
कल्याण झालं.
कल्याण झालेलं आहे.
हा ना?
हो.
बर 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 बर. म्हणजे विठुराया तुमच्या पाठीशी येतात.
पाठी आहे, आहे.
आहे ना?
मग.
बर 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 बर. ठीक आहे, चला, जय हरी.
जय हरी, जय हरी.
पुंडलिकाचा भाव पाहुणी उभा तो राहिला.
पुंडलिकाचा भाव पाहुणी उभा तो राहिला.
पुंडलिका भक्तबळी तेने आणला वनमाळी. पुंडलिका भक्तबळी
त्याने आणल्या वनमाळी.
विटेवरली मूर्त ती दिसती
सावळी, विटेवरली मूर्त ती दिसती सावळी.
सावळा वनमाळी भक्तीला
फुलला. सावळा भक्ती, सावळा वनमाळी भक्तीला फुलला.
पुंडलिकाचा बाजार मी दृष्टीना
पाहिला.
पुंडलिकाचा बाजार
मी दृष्टीना पाहिला. पुंडलिकाचा बाजार मी दृष्टीना पाहिला. पुंडलिकाचा बाजार मी दृष्टीना पाहिला. तेवढं.
एका जनार्दनी भोळी, 12 खणाची घालून चोळी.
खरंच भोळी.
खरंच भोळी. बाई भोळी, बाई भोळी. हा बाई भोळी, बाई भोळी, बाई भोळी, बाई. अगं बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी. बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी. हा, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी. हा, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी. हो, पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज.
बायनी बाजूला व्हा पटकन.
जय जय राम कृष्ण हरी.